नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप दिवसानंतर मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आता मधला बराचसा वेळ गेला, आम्ही कुठलेच व्हिडिओ टाकले नाही. जे होते मुलीला अभ्यासामुळे वेळ मिळत नसल्यामुळे व्हिडिओसाठी आम्ही थांबलेलो होतो. तर आता बरेचसे सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सची अशी विनंती होती, सूचना होत्या की खूप दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, रेसिपीज वगैरे सांगितले नाही आणि आता लवकरच आपल्या नाताळ सणाला सुरुवात होणार आहे. तर फ्रेंड्स, विचार केला की माझ्याकडे काही रेसिपी आहेत क्रिसमससाठी स्वीट डिश वगैरे बनवण्याचे, तर थोडासा वेळ काढून म्हटलं दाखवूया आपण. तर आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. तिला आमच्या लोकल भाषेत म्हणजे वाडवळी म्हणा किंवा कुपारी भाषेमध्ये चामट्या असं म्हणतात. तर एकदम सोपी रेसिपी आहे, घरच्या घरी तुम्ही म्हणजे लगेचच बनवता येईल तुम्हाला आणि ती रेसिपी तुम्हाला आज दाखवणार आहे. फ्रेंड्स, आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहता पाहता जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला आता मी क्रिसमससाठी 2-3 रेसिपीज बनवणार आहे, कशा प्रकारे मी तयारी करणार आहे ते पण दाखवणार आहे. सो चला आपण पाहूया आणि त्याचे काय काय साहित्य लागणार आहे, कसं कसं बनवायचं ते. तर फ्रेंड्स, इथे मी मैदा घेणार आहे. तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. त्यानंतर अर्धा नारळ इथे खोवून घेतलेला आहे. वेलची पावडर आहे इथे, त्याच्यातले 1 चमचा वापरणार आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात वापरायचं असेल तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. इथे तीळ घेतलेला आहे, बडीसोप आहे, खसखस आहे आणि इथे सफेद गूळ, त्याचं मी पाणी करून घेतलेलं आहे. म्हणजे जेणेकरून ते पीठ मळण्यासाठी आपण एक्स्ट्रा पाणी वापरणार नाही आहे, गुळाचंच पाणी मी वापरणार आहे आणि लागेल त्या प्रमाणात मी थोडंसं तूपही इथे वापरणार आहे. आता कृती पाहून घेऊया. फ्रेंड्स, इथे पाव किलो मैदा मी घेतलेला आहे, सांगायचं राहून गेलं. चवीनुसार ह्याच्यात थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे मी. इथे 1 चमचा तूप घेते, साजूक तूप आहे. नंतर आपण जे इन्ग्रेडियंट्स इथे रेडी करून ठेवलेले ते मी टाकणार आहे. इथे ही वेलची पावडर ॲड करते, तीळ, बडीसोप आणि खसखस. आता जो गुळाचा पाणी आहे ह्याच्यामध्येच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. खोवलेला जो नारळ आहे तो पण ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत.
फ्रेंड, असंच हे पीठ मळून मी जवळजवळ एक तासभर असंच ठेवणार आहे आणि नंतर पुढील कृती करणार आहे.
आली बघा आली बघा ही नखरेवाली, आली बघा आली बघा ही नखरेवाली, आली बघा आली बघा ही नखरेवाली, आली बघा आली बघा नखरेवाली. सणाला गेलो मी बांद्रा, तैला भेटली माना सँड्रा. सणाला गेलो मी बांद्रा, तैला भेटली माना सँड्रा. बाजा कसा
हे बनवायच्या आधीच खूप सुंदर सुगंध आलेला आहे.
बाजा कसा वाजते, सँड्रा कशी नाचते, नाचून नाचून गेली भुरकन. अगो नाच माझे बरोबरी, अगो नाच माझे बरोबरी.
मी पाव किलोसाठी जवळजवळ 150 ग्रॅम गूळ घेतलेला आणि त्याचा हा एक ग्लास पाणी मी बनवून ठेवलेला, बरोबर मापशीर झालेला आहे. आता एक थोडंसं परत तूप मी याच्यामध्ये वापरणार आहे.
झालाय ढिला यो ढिला, त्याची लाज नाही का गो तुला? यो घगरा नीट कर घगरा, घगरा झालाय ढिला यो ढिला, त्याची लाज नाही का गो तुला?
तुम्ही जितकं पीठ मळाल तितकं ह्या ज्या मी सामट्या बनवणार आहे चांगल्या खुसखुशीत होणार आहेत.
टिमक्याची चोली बाय रंगान फुलैली, टिमक्याची चोली बाय रंगान फुलैली, टिमक्याची चोली बाय रंगान.
तो फ्रेंड्स, असं छान मळून झालेलं आहे. जसं आपण चपात्याला वगैरे पीठ मळतो तशाच प्रकारे आता जवळजवळ एक तासभर मी असंच ठेवते. छान चांगलं पीठ फुलणार आहे आपलं आणि मग नंतर आपण पुढची प्रोसेसिंग करूया. फ्रेंड्स, एक तासभर मी हे पीठ मळून ठेवलेलं होतं. आता आपण याच्या सामट्या बनवायला घेऊया. तर फ्रेंड्स, इथे मी प्रथम ट्राय केलेलं होतं. हे मी छोटासा गोळा घेऊन हातावर दाबलेलं आणि हा मी लाटणीने करायचा प्रयत्न केलेला. जर तुम्हाला थोडंसं पातळसर हवं असेल तर तुम्ही लाटणीने छोटे छोटे गोळे दाबून घेऊ शकता. आपण हातावर बघूया आता कसं होतं ते.
नेसली ग नवसारा, वेसावची पारू नेसली ग, नेसली ग नवसारा.
हे बघा, छोटं बिस्किटसारखं आता हे बनवायचे आपल्याला.
ग पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. वेसावची पारू नेसली ग, नेसली ग नवसारा. वेसावची पारू नेसली ग, नेसली ग नवसारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला.
फ्रेंड्स, आता तेल घेतलेलं आहे आणि आपण तेल उकळायला मांडलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक एक करून सोडणार आहे.
बागेसोभोवती फुलली या बागेचा
आणि हे खरपूस असे फ्राय करून घ्यायचे, गोल्डन ब्राऊन कलर येईस्तोवर.
ओठाला लाली कानाला वाली, माय दिसते फिल्मवाली, माय ही दिसते फिल्मवाली.
आपले बरेचसे सण हे हिवाळ्यामध्ये येतात. तर एक निसर्गाची ही रीत आहे की थंडीपासून आपलं रक्षण होण्यासाठी आपलं पारंपरिक पूर्वजांपासून सफेद गूळ आणि इतर जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत हे आपलं थंडीपासून रक्षण करतात. तर फ्रेंड्स, गोल्डन ब्राऊन कलर छान आलेला आहे आणि मस्त फुगलेला आहे. फ्रेंड्स, हा मैदा असल्यामुळे थोडासा श्रिंक होते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून छोटासा गोळा घेऊन पातळ करू शकता. अजून छान असे फुगत चाललेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या या सामट्या रेडी झालेल्या आहेत आणि मी आशा करते की तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आजचा संपूर्ण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार मानते. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.